जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येलमलवाडी, तालुका खटाव येथे आज बाल आनंद बाजार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा राधिका प्रशांत पाटील मॅडम यांच्या अनुमतीने व उपाध्यक्ष किसन शिंगाडे यांच्या सहकार्यातून या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन ज्येष्ठ व निवृत्त फॉरेस्ट अधिकारी प्रताप कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपसरपंच विठ्ठल बागल, भैरवनाथ देवस्थानचे विश्वस्त मस्कू शिंगाडे, माजी सरपंच प्रसाद बागल, मधुकर तळेकर, नामदेव चव्हाण, नामदेव इंगळे, सुरेश कांबळे, जगन्नाथ बागल, सुखदेव बागल, आप्पासाहेब केंगारे, भूपेंद्र पाटील, गौरव बागल, संदीप बागल याशिवाय कातरखटावचे दानशूर व्यक्तिमत्व अशोक शेठ बागल यांची उपस्थिती होती. या बालबाजारातून विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष ज्ञानाचे धडे मिळतील असे प्रतिपादन कांबळे यांनी केले. या बालबाजारामध्ये इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. बालबाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या फळभाज्या, कडधान्य, फळे, पाणीपुरी, भेळ, कांदाभजी, कुरकुरे, सरबत असे नाना प्रकारचे स्टॉल लावण्यात आले होते. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना खरेदी विक्री, नफा तोटा, देवाणघेवाण, अर्धा डझन केळी असे अनेक संबोध प्रत्यक्ष अनुभवायला मिळाले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक नाता खरमाटे, शुभम गोडसे, उपशिक्षक शशिकांत माळवे यांनी नियोजन केले होते. या बालबाजारातून ग्रामस्थ, पालक भारावून गेले. जनकल्याण न्यूजसाठी संपादक प्रतिनिधी सौ योगिता काळे.